नमस्कार, मी योगेश, एक्सप्रेस विथ योगेश या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मंडळी, लाडकी बहीण योजना आणि लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ती म्हणजे लाडक्या बहिणी योजनेमध्ये सरकार आता काही नवीन बदल करणार आहे, नवीन निकष त्याच्यामध्ये येत आहेत, ज्यामुळे निवडणुकीपूर्वी ज्या लाडक्या बहिणींना 3 इन्स्टॉलमेंट मिळाले होते, म्हणजे प्रत्येकी 7,500 रुपये मिळाले होते, असे जवळपास राज्यातील 2 कोटी महिलांना प्रत्येकी 7,500 रुपये मिळाले होते असा सरकारनं दावा केलेला आहे. पण आता या योजनेमध्ये काही बदल त्यामध्ये करण्यात येणार आहेत, कारण की या योजनेच्या माध्यमातून जवळपास राज्याच्या तिजोरीवर 18,000 कोटीच्या तिजोरीवर त्या ठिकाणी भार पडत असल्यामुळे याच्यामध्ये आणखी निकष येणार आहेत आणि या निकषामुळे जवळपास लाडक्या बहिणींची संख्या ही आता निम्म्यावर येण्याची शक्यता आहे. यामध्ये कोणकोणते बदल येणार आहेत, काय काय ते निकष असणार आहेत ते जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना विनंती असेल की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, लाडकी बहीण योजना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही गव्हर्नमेंटची, महाराष्ट्र सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना ठरली आणि या योजनेमुळे सरकारला खूप त्याचा फायदा देखील झाला. घवघवीत यश त्यांना विधानसभेमध्ये मिळालेलं आपण पाहिलं आणि आता येणाऱ्या काही दिवसामध्ये 5 तारखेला कदाचित नवीन सरकारची स्थापना देखील होईल, नवीन सरकार स्थापन होईल, त्या ठिकाणी शपथविधी होईल, मुख्यमंत्री कोण होईल, लाडका भाऊ होईल. आता लाडके भाऊ 3-3 आहेत, पण या 3 भावापैकी नेमका कोण मुख्यमंत्री असेल हा तो भाग वेगळा. पण हे होण्यापूर्वीच एक बातमी लाडक्या बहिणीसाठी, एक धक्कादायक बातमी आणि लाडक्या बहिणींना निराशा करणारी बातमी भावांकडून आलेली आहे. ती म्हणजे लाडक्या बहिणीमध्ये काही निकष त्या ठिकाणी लागू होणार आहेत आणि लाडक्या बहिणीची संख्या निम्म्यावर राहणार आहे. त्यामध्ये काय निकष असणार आहेत, तर आपण बघितलं की निवडणुकीपूर्वी कोणतेही त्यांनी निकष, त्याची पडताळणी, चाचपणी न करता सरसकट ज्यांनी ज्यांनी लाडक्या बहिणीसाठी अर्ज केला होता, अप्लाय केला होता, त्या सरसकट महिलांना एकेका घरातून 2-2, 3-3, आपण तर बघितलं काही एक बातमी आली होती मागे, एका भावानं, काही काही माणसानं देखील म्हणजे भावानी देखील लाडक्या बहिणीच्या नावावर पैसे घेतले फेक त्या ठिकाणी अर्ज करून, किंवा एकेका घरात 30-30, 40-40 हजार रुपयापर्यंत पैसे आलेले आपण बघितले. तर त्याचं कारण म्हणजे या सरकारला निवडणुकीच्या तोंडावर ही योजना आणून म्हणजे जे जे अर्ज करतील त्यांना ते पैसे द्यायचे होते, कारण त्यांचा हेतू हा लाडक्या बहिणीला आर्थिक सक्षम करण्यापेक्षा आपल्याला या पैसे वाटप होणाऱ्या पैशातून त्याचा फायदा आपल्याला विधानसभेमध्ये कसा होईल हा हेतू असल्यामुळे त्याच्यामध्ये कोणतीही चाचपणी, निकष ह्या गोष्टीकडे लक्ष न देता सरसकट जास्तीत जास्त पैसे कसे टाकता येईल याकडे त्यांचं लक्ष होतं. त्यामुळे बऱ्याच महिलांना, जवळपास ज्या पात्र महिला नाही आहेत, ज्यांना गरज नाही आहे, ज्या आर्थिक सक्षम आहेत, ऑलरेडी वेल सेटल आहेत, बिझनेसमॅन आहेत, ज्यांच्याकडे ज्या कर भरतात अशा कुटुंबातील देखील महिलांना, लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला होता. मात्र आता निवडणुकीनंतर, निकालानंतर या बहिणी याच्यामधून वगळल्या जाऊ शकतात आणि ज्या कुटुंबामध्ये ITR return, income tax भरला जातो, ITR file केला जातो, अशा कुटुंबातील महिला, लाडक्या बहिणी याच्यापासून वगळल्या जाऊ शकतात. त्याचबरोबर ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, चारचाकी गाडी आहे, अशा देखील लाडक्या बहिणी याच्यामधून वगळल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर शासकीय कर्मचारी असते, जे गव्हर्नमेंट सर्वंट, ज्यांच्या घरामध्ये शासकीय नोकरी आहे, सरकारी नोकरी आहे, अशा देखील महिला याच्यामधून वगळण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा महिलांना देखील याच्यामधून वगळल्या जाऊ शकतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या जाचक अटी शासन घालत असतं, ज्याच्यामध्ये मागे शेतकऱ्यांची कर्जमाफी करताना माननीय देवेंद्र फडणवीस यांनी एक शब्द घातला होता, तो म्हणजे तत्वता. असे असे काही शब्द आणि असे काही जाचक अटी, निकष सरकार त्यामध्ये घालत असतं, जेणेकरून कमीत कमी लोकांना आणि खऱ्या मूळ गरजू लोकांना त्याचा फायदा होईल, हा देखील त्याच्या मागे हेतू असतो म्हणा. पण काही लोकांच्या म्हणण्यानुसार, काही बातम्यांच्या, काही वृत्तवाहिन्यांच्या आणि वृत्तपत्रांच्या बातम्यानुसार असं देखील सांगण्यात येत आहे की ज्यांच्या घरी AC आहे, ज्यांच्या घरी फ्रीज आहे आणि ज्यांचं शहरामध्ये 1000 स्क्वेअर फूटपेक्षा जास्त क्षेत्रामध्ये मोठं घर असेल आणि ग्रामीणमध्ये 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अशा कुटुंबाला देखील या योजनेमधून वगळल्या जाऊ शकतं. त्याचं कारण म्हणजे या योजनेमध्ये मुळे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर खूप मोठ्या प्रमाणात भार पडणार आहे आणि महायुतीनं त्यातले त्यात निवडणुकीच्या अनुषंगावर निवडणूक तोंडावर ठेवून एक घोषणा केली होती, ती म्हणजे निवडणुकीनंतर आम्ही लाडक्या बहिणीला 1500 वरचा हप्ता 2100 रुपये करणार. त्यामुळे तो शब्द देखील त्यांना पाळावा लागणार आहे. पण याच्यामधून एक पळवाट त्यांना आहे, ती म्हणजे ह्याच्यामध्ये खऱ्या गरजू आणि पात्र महिलांनाच ते ठेवणार आणि या ज्या महिला या निकषामध्ये पात्र अटी आणि शर्तीमध्ये बसत नाहीत त्या सगळ्या बहिणी, लाडक्या बहिणी याच्यामधून वगळण्यात येणार आहेत आणि यांची संख्या जवळपास निम्म्याहून जास्त असणार आहे. त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींचा 2100 रुपये ज्या महिला आता वाट बघून होत्या की मला 2100 रुपये येतील, निवडणुकीनंतर माझा लाडका भाऊ निवडून आला, मुख्यमंत्री झाला की मला 2100 रुपये येतील, या लाडक्या बहिणींना पदरात निराशा पडू शकते आणि त्यांना ना 2100 येणार आहेत ना 1500 येणार आहेत. पुन्हा त्या आपल्या म्हणजे पुन्हा त्यांचे 5.5 असं म्हणणं, त्यांना पुन्हा पहिले 5.5 त्यांना मोजावे लागणार आहेत आणि बऱ्याचशा बहिणी, लाडक्या बहिणी या योजनेमधून आता निराशा त्यांच्या हाती पडणार आहे आणि त्यांचं वगळण्यात येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आता ही गोष्ट समजून घेऊन मोठ्या मनानं, मोठ्या दिलानं स्वीकारावी. आपल्या भावानं 7,500 रुपये दिले, त्यामध्ये समाधान मानावं, कारण की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचा पश्चाताप किंवा दुःख वाटणार नाही. तर लाडक्या बहिणीबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट होती जी आपल्याला पोहोचणं गरजेची होती. आशा आहे की या योजनेच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक महत्त्वाची माहिती मिळाली असेल. या व्हिडिओच्या माध्यमातून कोणालाही निराश करण्याचा माझा हेतू नाहीये, तर तथ्य आपल्यासमोर मांडण्याचा, वास्तव आपल्यासमोर मांडण्याचा मी छोटेखानी प्रयत्न केला आहे. आशा आहे की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत, लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.